महाराष्ट्र राज्य उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ लातूर विभागाच्या वतीने घेण्यात येणाऱ्या इयत्ता 12वी परीक्षेला नांदेडच्या नायगाव तालुक्यात आजपासून सुरुवात झाली असून काही परीक्षा केंद्राबाहेर मोठी गर्दी होत असल्याचं दिसून येत आहे.
नांदेडचे जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांच्या मार्गदर्शनाखाली नायगाव तालुका परिसरात इयत्ता 12वीच्या परीक्षा कॉपीमुक्त वातावरणात पार पडल्या पाहिजे यासाठी सर्व परीक्षा केंद्रावर बैठे पथक नेमले असल्याची माहिती उपविभागीय अधिकारी क्रांती डोंबे यांनी दिली आहे. आज त्या post basic junior college Marwali Tanda येथील परीक्षा केंद्रावर भेट दिली असता त्या MCN न्यूजशी बोलत होत्या. दरम्यान त्यांनी येथील परीक्षा हॉलची पाहणी करून त्यांनी परीक्षा व्यवस्थापनाला योग्य त्या सूचना दिल्या. येथील परीक्षा केंद्रावर 731 विद्यार्थी परीक्षा देत असल्याची माहिती केंद्र प्रमुख उत्तम पाटील यांनी दिली आहे. त्याचबरोबर येथून जवळच असलेल्या विमुक्त जाती भटक्या जमाती कनिष्ठ महाविद्यालय कुंटूर तांडा येथील केंद्रावर 906 विद्यार्थी परीक्षा देत असल्याची माहिती केंद्र प्रमुख MR Hivrale यांनी दिली. तर भरारी पथक प्रमुख तथा तहसीलदार धम्मप्रिया गायकवाड यांनी नायगाव, कुंटूर, बरबाडा येथील परीक्षा केंद्राला भेट देऊन परीक्षा व्यवस्थापनाला योग्य त्या सूचना दिल्या असल्याची माहिती यावेळी देण्यात आली आहे. गट शिक्षण अधिकारी संग्राम कांबळे यांनी तालुक्यामध्ये एकूण 8 परीक्षा केंद्रावर 4588 विद्यार्थी परीक्षा देत असल्याची माहिती दिली आहे. Gangadhar Gangasagare, MCN news, Naigaon, Nanded.